किती दिवस आहे काय हो?
हे वातावरण आज एकवीस तारीख आहे पहा, एकवीस बावीस दोन दिवस म्हणजे उद्या दिवस चांगलं फुल वातावरण राहणार आहे तुमच्या, म्हणजे नगर जिल्हा, बीड, नगर, लातूर, धाराशिव, तसं सोलापूर, म्हणजे एकूण महाराष्ट्राचा दक्षिण भाग.
हां, नगर जिल्हा, हां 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 दक्षिण भाग म्हणजे दोन चार जिल्ह्यामध्ये वातावरण, हा वातावरण कसं राहणार भाऊ?
हा, पाच सहा जिल्ह्यामध्ये, हा पाच पाच सहा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि दुपारी तीनच्या नंतर वारे कावदं सुटणार त्याच्यामध्ये, अवकाळी स्वरूपाचा पाऊस पडणार.
दुपारच्या. बर, मग तुम्ही कांदा बागायतदार. तर नमस्कार मंडळी, आज आपण कॉल करणार आहोत हवामान तज्ज्ञ ज्ञानेश्वर भाऊ चिकणे यांना. आपण आज म्हणजे काल एवढा असा आभाळ आलता आमच्याकडे मित्रांनो, वारं आणि वादळ संगत होतं. आणि पण काय झालं मित्रांनो, पाऊस थोडासा येता येता गेला मित्र, इतकं भयान आभाळ आलतं, एवढं भयान म्हणजे वारं तर भरपूर झालं मित्रांनो, पण असं काही नुकसान झालं नाही, कारण तुम्ही पाहू शकता आभाळ ते किती आलेलं आहे. पण मित्रांनो आज विषय म्हणजे हवामान विषय आपण जाणून घेऊ. हे वातावरण जे आहे ते किती दिवस आहे. आपण सुरुवातीला नाव सांगितलं तुम्ही तुम्हाला ज्ञानेश्वर भाऊचं, त्या ज्ञानेश्वर भाऊंना आपण कॉल करू आणि विचारून घेऊ हे हवामान किती दिवस आहे आणि वादळ आणि पाऊस आपले जे कांदा लागवड करणारे शेतकरी इथं आपले कांदा बागायतदार त्यांच्यासाठी आपण जाणून घेऊ. आणि आजचा व्हिडिओ खास त्या कांदा बागायतदारसाठी आलेलो घेऊन आपण. चला मग आपण ज्ञानेश्वर भाऊ यांना कॉल करू मित्रांनो, तर बघू काय म्हणतात काय नाही, त्यांना विचारून घेऊ आपण.
हॅलो,
हा नमस्कार भाऊ,
नमस्कार.
म्हणलं मी नारायण बोलतोय, shetkari_mitra_nb.
हा बोला बोला बोला. आम्ही ज्ञानेश्वर चिकणे बोल.
अहो हा हा बोला.
हा ज्ञानेश्वर चिकणे बोला.
म्हणलं आपलं जे शेतकऱ्यासाठी कांदा बागायतदार शेतकरी येत ते हवामान हे असं आता आमच्याकडं काल परवा एवढं चक्रीवादळ आणि वातावरण पावसासारखं झालं, म्हणजे वातावरण किती दिवस आहे काय हो?
हा, हे वातावरण आज एकवीस तारीख आहे पहा, एकवीस बावीस दोन दिवस म्हणजे उद्या दिवस चांगलं फुल वातावरण राहणार आहे तुमच्या, म्हणजे नगर जिल्हा, बीड, नगर, लातूर, धाराशिव, तसं सोलापूर, म्हणजे एकूण महाराष्ट्राचा दक्षिण भाग.
हा नगर जिल्हा, हा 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 दक्षिण भाग म्हणजे दोन चार जिल्ह्यामध्ये वातावरण, हा वातावरण कसं राहणार भाऊ?
हा, पाच सहा जिल्ह्यामध्ये, हा पाच पाच सहा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि दुपारी तीनच्या नंतर वारे कावदं सुटणार त्याच्यामध्ये, अवकाळी स्वरूपाचा पाऊस पडणार.
दुपारच्या. बर, मग तुम्ही कांदा बागायतदार शेतकऱ्यांना काय सांगता बरं?
आहे की आपलं जे सूचना आहे की आपले कांदा व्यवस्थित आपलं ठेवणे, दुपारच्या नंतर आपल्या पावसात दुपारच्या अगोदर काळजी झाकून ठेवणे आणि वाऱ्या कावदानाच्या अगोदरच.
हां हां.
आणि तेवीसच्या पुढं नंतर वातावरण थोडं कमी होणार आहे.
तेवीस तारखेच्या पुढं वातावरण हे कमी होणार आहे.
हा, तेवीस पासूनच कमी होणार आहे, पण थोडं बीड जिल्ह्यामध्ये तेवीस पर्यंत राहील थोडंच.
हां हां. बीड जिल्ह्यामध्ये का? हो, आमच्याकडं काल काय झालं तुम्हाला सांगतो.
हा.
कालचं वातावरण एवढं म्हणजे त- चार पाचच्या दरम्यान एवढं भयान चक्रीवादळचं वातावरण तयार झालं आणि एवढं आभाळ आलतं, पण थोडा पाऊस अं, म्हणजे येता येता गेला.
हम्म.
म्हणजे अजून आम्हाला किती दिवसाचा अंदाज आहे बा पुढचा?
फक्त हे दोन दिवस जास्त आहे, म्हणजे आजचा आणि उद्याचे दिवस. आणि तेवीस तारखेपासून वातावरण कमी होणार आहे. पण त्यामध्ये तेवीस पासून ते तीस पर्यंत पावसाची शक्यता आहे, पण एकदम कमी जागेमध्ये थोडी मोजक्याच, अशी जास्त नाही.
अं, बरं, पुढच्या जिल्हे म्हणजे कोणत्या?
आणि जे आपण जे वातावरण जे पाहितलेले नाही, याच्या अगोदर सात आठ दिवसापासून जे पाऊस पडायला लागलाय ना, ह्याचा पण मी अंदाज दिलेला होता हे आपण माझ्या चॅनल.
हां हां. हां हां. हा हा, पाहिलेला मी तुमच्या चॅनलला पाहिलं होतं की तुम्ही दिलेला आहे पुढचा.
हा,
आणि मग आता आपला ह्यो पुढचा अंदाज फिक्स किती ते किती तारखेला म्हणजे पावसाची शक्यता आहे बुवा?
म्हणजे दोन दिवसात जास्त पावसाची शक्यता आहे तुमच्या नगर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्ह्याचा काय भाग, आणि त्यामध्ये सगळ्याच पूर्ण जिल्ह्यामध्ये नाही, सगळ्याच ठिकाणी पाऊस शक्यता नाही, त्यामध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस शक्यता आहे, पण दोन दिवस जास्त वातावरण आहे अवकाळी स्वरूपाचं. आणि बऱ्याच ठिकाणी क्षेत्र जे आहे अवकाळी स्वरूपाचं, हे वाऱ्याचं वाऱ्याचं क्षेत्र जास्त आहे आणि पावसाचं क्षेत्र कमी आहे याच्यामध्ये.
अं, हम्म, हम्म, हम्म. म्हणजे चक्रीवादळाची जास्त शक्यता आहे बुवा.
हा, वारे कावदान येण्याची जास्त शक्यता त्याच्यामध्ये. एका दोन ठिकाणी गारा पडू शकतात त्याच्यामध्ये, विजाच्या कडकडासह पाऊस.
असं
हे तापमान वाढलेले नाही, तापमान वाढीमुळे जास्त विजाच्या कडकड आणि वारं कावदान यायला लागले जास्त याच्यामध्ये.
असं आहे. हा हा हा. म्हणजे हे दोन दिवस सतर्क राहण्याची गरज आहे बुवा, एकवीस बावीस.
हा, एकवीस बावीस म्हणजे आज उद्या हो.
होय होय. आणि नंतर वातावरण कसं राहील बरं?
नंतर कमी होणार आहे वातावरण हे. नंतर कमी होऊन फक्त आपलं थोडेच महाराष्ट्रातले थोडे जिल्ह्यामध्ये राहणार आहे, ते दक्षिण महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड आणि जास्तीत जास्त बीड जिल्ह्यापर्यंत, बीड जिल्ह्यामध्ये राहणार आहे ते, पण एकदम कमी राहणार आहे.
हा हा हा
आपण जे मागं पाहत होतो ना आठवड्यामध्ये सारखं बीड जिल्ह्यामध्ये झालं, तुमच्या नगर जिल्ह्याचा काही पूर्व भाग, लातूर, धाराशिव यामध्ये सतत दररोज म्हणजे पाऊस पडल्यासारखं पडायला लागलाय काय काय भागामध्ये.
हा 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 हा. असं आहे का? हा बा.
पण ते वातावरण थोडं कमी होणार आहे पुढच्या म्हणजे तेवीस तारखेपासून, पण त्याच्यामध्ये भीती राहणार आहे पावसाची की पण पाऊस एवढा कमी होणार त्याच्यामध्ये वातावरण.
हा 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 हा. कमी होणार आहे हा, दोन दिवसांनी कमी होईल वातावरण.
हा, म्हणजे कमी ठिकाणी पडणार ते. हा
असं आहे का? तेच म्हणलं आपण चला म्हणलं हवामान आपले चिकणे भाऊ, ज्ञानेश्वर भाऊ यांना कॉल करून बघू. आणि जे कांदा बागायतदार शेतकरी भाऊ, ब- आमच्या इकडे भरपूर असं एक साईड आहे, इथं गाव आहे आणि त्या गावात भरपूर असा कांदा आहे तुम्हाला सांगतो.
हा,
आणि त्या कांद्यावाल्यासाठी थोडासा म्हणजे फायदा व्हा- व्हावा म्हणून आपण थोडंसं क- तुमच्याकडून दोन शब्दात चौकशी केली.
नाही बरोबर आहे.
आणि तुम्हाला एक शेवटचं विचारतो, यंदाचा पाऊस काळा कसा राहील बुवा, काय अंदाज थोडाफार तुमच्या अंदाजानुसार काही?
हा, पाऊस काळ मी दोन महिन्यापूर्वी एक अंदाज दिलेला आहे आणि पुन्हा आता दहा बारा दिवसापूर्वी एक अंदाज दिलेला आहे मान्सूनचाच.
हां हां.
त्यामध्ये सरासरीपेक्षा आपल्याला दहा टक्के पाऊस कमी राहणार आहे. म्हणजे एकूण राज्यामध्ये एक्क्याण्णव टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे माझ्या अंदाजामध्ये.
दहा टक्के सर. बरं.
आणि मराठवाड्यामध्ये पंच्याऐंशी टक्के.
हं, हं.
त्याच्या हा मराठवाड्यामध्ये थोडं कमी, पंच्याऐंशी मधून पुन्हा पाच टक्के वाढू शकेल किंवा पाच टक्के कमी असू शकेल, म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के मराठवाड्यामध्ये.
पंच्याऐंशी टक्के मराठवाड्यामध्ये. अच्छा अच्छा, हां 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 हां. ते
आणि गेल्या वर्षीपेक्षा थोडी सुधारणा पावसामध्ये, जास्त नाही अशी.
अं, म्हणजे सुधारणा म्हणजे जास्त नाही, गेल्या वर्षीपेक्षा प्रमाणातच म्हणायचं का?
हा नाही, गेल्या वर्षीपेक्षा थोडीच थोडीच जास्त सुधारणा पावसाची.
थोडी जास्त आहे बुवा.
हा एवढी सरासरी इतकी सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता नाही.
हा तर असं का, म्हणजे पाऊस येता म्हणजे सुरुवातीला होईन का नाही बुवा?
जून मध्ये थोडी पावसाची कमी शक्यता आहे आणि ऑगस्ट मध्ये म्हणजे जी सरासरी असते का आपल्या पावसाची पडण्याची, त्याच्यामध्ये सरासरीपेक्षा थोडं कमी पाऊस राहणार आहे जून आणि ऑगस्ट मध्ये.
असं आहे का? हम्म, हम्म. तर
आणि जुलैमध्ये पाऊस चांगला पडण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म. तर मग सालाबाद प्रमाणे या वर्षी म्हणजे थोडासा क पाऊस चांगला आहे म्हणायचं बुवा शेतकऱ्यासाठी.
हा म्हणजे मोजका पाऊस आहे पिकासाठी चांगला, पण ज्यावेळेस आपण जे आपले पाणी साठवणूक असते, तलाव धरण हे त्याच्यासाठी मात्र थोडा अजून पाऊस जास्त पाहिजे, पण तसा एवढा पाऊस आपल्याला पडण्याची शक्यता नाही यावर्षी पण जास्त असा, म्हणजे भविष्यासाठी आपल्याला.
हां हां हां. बर बर, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. अं, तर अं, धन्यवाद आम्हाला तुम्ही जे दोन दिवसाचं चांगलं अपडेट दिलंय. आपले जे कांदा बागायतदार शेतकऱ्यासाठी बी चांगलं तुम्ही अपडेट दिलंय बुवा. जर आपला कांदा उघड्यावर असेल तर लवकर शेडमध्ये सुरक्षित जागेत न्यावा आणि जिथं असेल तिथं झाकून टाकावा.
हा हो, कसं आता कांदा बागायतदार, ज्वारी, फळ फळबागा हे म्हणजे ह्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे ह्याच्या अवकाळी पाऊस.
ओके ओके. हा, ज्वारी काढणी चालू आहे. हा, फळबागा म्हणजे आता आपला आंबा आलेला आहे सध्या, आंब्यावाल्याचं बी.
हा आंबा तर फळबाग असेल, ज्वारी असेल, उशिरा ह्या वर्षी पेरणी झालेली ज्वारीची.
हम्म, बरोबर आहे बरोबर आहे.
म्हणजे ह्याच्या अगोदर आपलं सोयाबीन काढले की पेरणी होत असते ना सोयाबीन, सोयाबीनच्या शेतामध्ये सोयाबीन क्षेत्र जास्त असते, पण त्यावेळेस पाऊस नव्हता पडलेला.
हा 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 हा, बरोबर आहे, होय, बरोबर आहे बरोबर आहे. हम्म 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 हम्म.
ते पाऊस न पडल्यामुळे काय झाले की सोयाबीनची ज्वारी पेरणी लांबली गेली आपली एक एक दीड महिन्या दोन महिन्या जवळपास.
हा हा, बरोबर आहे. हा, लांबले गेली. आपले आज काही काय करते तर पाणी जे असेल आपल्या शेतातलं त्याच्यावर ज्वारी काही काढतात.
हा हा पाण्यात पाणी ज्याला आहे ते पण ज्याला कोरडवाहू त्याची लांबणी शेत पेरणी.
हा हा, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
ती पेरणी केव्हा झाली?
हम्म हम्म.
सत्तावीस नोव्हेंबरला जे पाऊस आला, सत्तावीस नोव्हेंबर आणि दहा डिसेंबर पर्यंत पाऊस पडला तो.
हा हा हा.
मग दहा डिसेंबर पुढून पासून पुढे मग शेतकऱ्यांनी पेरणी केलेली ज्वारीची. ती ज्वारी आता जी उशिरा पेरणी झाली ज्वारी, ती सध्या पेरणी ज्वारी काढणीला आलेली शेतकऱ्याची, म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्याची.
होय होय, बरोबर आहे बरोबर आहे. हा हा हा
आता ती कायची काढणं झालेली, कायची काढणं सुरू, ते अजून आठ दिवसामध्ये ते पंधरा दिवसामध्ये पूर्ण ती ज्वारीचं सुद्धा क्षेत्र सुद्धा होऊन जाईल, म्हणजे काढणी होऊन जाईल.
हा.
पण तोपर्यंत थोडा अजून पावसाचं वातावरण आहे याच्यामध्ये सात आठ दिवस.
हो. हा, सात आठ दिवसाचं हे वातावरण.
आणि ती बी पुन्हा मोजक्याच जिल्ह्यामध्ये असं काय जास्त नाही, पण त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण एकदम नाहीच, म्हणजे कोरडवाहू वातावरण राहणार ते तेवीस तारखेपासून पुढे नाशिक विभागामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, तसंच इकडं जालना हे भाग आहे, जालना उत्तर भाग, त्या भागामध्ये पावसाचं वातावरण नाही राहणार, फक्त इकडच्याच भागामध्ये, दक्षिण भागामध्येच राहणार.
हा हा हा, जालना. हा हा हा. ओके ओके, आणि धन्यवाद बरं का तुम्ही आ, शेतकऱ्यासाठी चांगला अंदाज दिलाय. तर असंच आपण अ, पुढच्या अंदाजात भेटू.
हा ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण ऐकून घेतलंय ज्ञानेश्वर भाऊ यांच्याकडून अंदाज. तर पाहू मित्रांनो, आणि दोन दिवस सतर्क म्हणजे ते वादळ वारंचं हवामानाचं चांगलं इशारा दिलेला आहे. तर भेटू मग मित्रांनो असंच आपल्या हवामान अंदाजामध्ये. तर तोपर्यंत जय जवान जय किसान आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.